दगडी जाते काळाच्या पडद्याआड गेले आणि त्या जात्यावर ओव्या गाणाऱ्या स्त्रिया देखील. परंतु या लोपलेल्या सुवर्णमुद्रांमधून त्या स्त्रियांचे भावविश्व उलगडण्याचा हा छोटासा प्रयत्न. ओवी क्रमांक एक. माझ्या ग अंगणात साप सर्पिणीची बिळ, करीते रे राज्य देवा भैरोबा तुझ्या बळ. देखिला ग साप माझ्या अंगाचा झाला काप, देवा भैरोबा वैदाला मारिते मीत हाक. या जात्यावरच्या ओवीतील स्त्रीमनाची प्रतिमा आपण पाहू. अंतर्भागातील, विशेषतः कोकण किंवा मावळ भागातील ग्रामीण जीवनातील ही स्त्री असून त्या ठिकाणी विषारी प्राण्यांचे भय हे तिच्या मनाचा ठाव घेतल्याशिवाय राहत नाही आणि त्या भयापासून बचाव करण्यासाठी ती ग्रामदैवत भैरोबाचे स्मरण या जात्यावरच्या ओवीतून करते. तिच्या अंगणामध्ये सापाचे वारूळ आहे आणि ज्यावेळेस तो तिला नजरेस पडतो त्यावेळेस ती थोडीशी घाबरते. क्षणभर तिच्या अंगाचा काप होतो, पण देवा भैरोबाच्या जीवावर ती अगदी मनसोक्त आणि बिनधास्त त्या परिसरात वावरत असते. म्हणून ती या ओवीमधून म्हणते की देवा तुझ्या बळावर मी इथे नांदते. अशा प्रकारे देवा भैरोबावर सर्व काही सोपवून निर्धास्तपणे ती जाते ओढताना दिसते. जात्यावर दळण दळणाऱ्या स्त्रियांचे जाते हे हक्काचे व्यासपीठ होते, ज्या ठिकाणी मनातील सर्व भावना, मनातील सर्व अलगूज त्या अगदी प्रभावीपणे व्यक्त करायच्या.